शास्त्र असं म्हणतं, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा. म्हणजे काय, तर गुरु हा निर्माता आहे, गुरु हा तयार झालेल्या निर्मितीचा चालक आहे आणि त्याचबरोबर ज्याची निर्मिती होते त्याचा अंतही आज ना उद्या होत असतो आणि म्हणून तो कालही आहे. काळाचं स्वरूप जर का पाहायला गेलो तर ते आहे भगवान शिव. भगवान शिव हे असं तत्व आहे की जे जे नको आहे, ज्याची मर्यादा झालेली आहे, ज्याचं कार्य पूर्ण झालेलं आहे, अशा पूर्ण झालेल्या घटकाला समाप्तीकडे नेण्याचं काम किंवा त्याला मुक्त करण्याचं काम भगवान शिव करत असतात. भगवान विष्णू जे आहेत हे भगवान विष्णू आपल्या सगळ्यांचे पालक आहेत. जन्म मिळाल्यानंतर संसार उत्तम गतीने व्हावा, जीवन उत्तम गतीने चालावं, याच्यासाठीचे जे पालन करते आहेत त्याचं दायित्व विष्णुदेव यांच्याकडे आहे. आणि प्रत्येक गोष्टीची जी निर्मिती केली पाहिजे निर्मिती भगवान ब्रह्मदेव यांच्यापाशी आहे. आणि ही तिन्ही रूपं ही या परब्रह्माचीच आहेत. ही तिन्ही रूपं या अफाट शक्तीचीच आहेत आणि या अफाट शक्तीनेच प्रत्येक गोष्टीची निर्मिती करण्यासाठी प्रत्येक गोष्ट पुढे चालली पाहिजे त्याच्यासाठी, आणि त्याच ठराविक वेळेनंतर ती गोष्ट संपुष्टात पण आली पाहिजे, ज्याला आपण शास्त्रीय भाषेत म्हणू स्थिती, उत्पत्ती आणि लय. ह्या तिन्ही भूमिका ब्रह्म, विष्णू, महेश ह्या तिघांनी वेगवेगळ्या रूपामध्ये ह्या तिन्ही भूमिका साकारलेल्या आहेत. भगवान शिव हे एक तत्व आहे, विष्णू हे एक तत्व आहे, ब्रह्म हे एक तत्व आहे. ह्या तिन्ही तत्वां तत्व म्हणजे काय, तर ते एका विशिष्ट गुणांनी असे साकारलेली ती शक्ती, विशिष्ट गुणांनी असे साकारलेलं ते रूप भगवंताचं, परमेश्वराचं. आणि हे परमेश्वराचं रूप ह्या कलियुगामध्ये इकडे तिकडे कुठे नाही आहे, तर ते आपल्या सद्गुरूंच्या मध्येच असतं. आणि म्हणूनच सद्गुरू यांना त्रिकाल ज्ञानी म्हटलेलं आहे. सद्गुरू हे साक्षात ब्रह्म, विष्णू, महेश यांचं रूप म्हटलेलं आहे. कारण बघा ना, जे दत्तात्रय आहेत त्या दत्तात्रय पण ते कसे आहेत बघा, तीन मुखांचे आहेत, ते पण तेच आहेत, ब्रह्म, विष्णू, महेशाचीच ते एक प्रकारची स्वरूप हे दत्तगुरूंमध्ये आहे. आणि ह्याच दत्तगुरूंचा जी काही परंपरा आहे तीच ह्या गुरु परंपरेशी जोडलेली आहे. आणि हे दत्तगुरूच म्हणजेच आपले वर्तमानातले जे काय आपले स्वामीजी आहेत, जे गुरुतत्व आहे, आपण ज्या स्वामीजींची दीक्षा घेतलेली आहे, हेच गुरुतत्व प्रत्येक गुरूंमध्ये, सद्गुरूंमध्ये येत असतं, हे समजून घ्या. आणि म्हणून जे सद्गुरू आपल्याला लाभलेले आहेत त्या सद्गुरूंचा आदेश, त्या सद्गुरूंची सेवा करणं, त्या सद्गुरूंनी दिलेल्या मार्गावरती चालणं, याच्यामधूनच आपल्या जीवनामधचं कल्याण, सार्थकता ही साध्य होत असते.